बायकोने साथ सोडली पण स्वामी समर्थ महाराजांनी हात धरला आणि आयुष्य पुन्हा एकदा जगावंसं वाटलं. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एका सैन्य दलामध्ये नोकरी करत असणाऱ्या व्यक्तींचा अनुभव बघणार आहोत की त्याच्या बायकोने त्याची साथ सोडली पण स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने जीवन जगण्यासाठी एक नवी दिशा त्यांना मिळाली. नमस्कार मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी नक्की आपल्यावरती कृपा करतील. तर हा सैन्य दलातील एका नोकरदार माणसाचा अनुभव आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर ते स्वतः दादा सांगतायत, मी सैन्यात नोकरी करत होतो. लग्न होऊन पाच वर्ष सुखामध्ये गेली. आई, वडील, भाऊ, वहिनी, माझी पत्नी आणि दोन लेकरं असं आमचं छान एकत्र कुटुंब होतं. मला वाटायचं की माझ्या आयुष्यात सगळं स्थिर आहे, काहीच अडचण मला माझ्या आयुष्यामध्ये नाही असं मला वाटत होतं. पण अचानक एक दिवस असा आला की माझ्या पायाखालची जमीन सरकली. सुट्टीवर घरी आलो तर कळलं की माझी पत्नी घर सोडून निघून गेलेली आहेत. दोन मुलं मागे ठेवून ती माहेरी गेली आणि स्पष्ट सांगितलं की मला तुझ्यासोबत राहायचं नाही, मला माझं आयुष्य वेगळं जगायचं आहे, अगदी दुसरं लग्नही तिला करायचं आहे, असं तिने मला सांगितलं. हे ऐकून मी स्तब्ध झालो. मला माझ्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. आपण इतक्या वर्ष प्रेमाने संसार केला, दोन मुलं झाली, मग असं कसं अचानक तिला असं वाटलं? मी तिला कारण विचारलं असता तिने उत्तर दिलं की तुम्ही वर्ष वर्ष देशसेवा करता, वर्षातून एकदा फार तर फार तर दोनदा घरी तुम्ही येता, मला वेळ देत नाही, मग हा कसला संसार? पण लग्न करण्याच्या आधीच मी या सगळ्यांची कल्पना तिला दिलेली होती. पण त्यावेळेला ती खुश होती आणि आनंदाने माझ्याबरोबर लग्न करायला तिने होकार दिला. पण असं कसं एकटीने राहणं तिला जमत नव्हतं, काय कळेना मला. त्यावेळेला तर ती आनंदाने माझ्याबरोबर लग्न करायला तयार झाली. म्हटली, देशसेवा करणाऱ्या व्यक्तीचा संसार करणं हे माझ्यासाठी भाग्याचं आहे, असं त्यावेळेला तिने मला उत्तर दिलं होतं. त्या धक्क्याने मी पूर्णपणे खचून गेलो. सुट्टी संपली तरी माझं मन सैन्यातील कामाकडे लागत नव्हतं. काही दिवसांनी मी पुन्हा घरी आलो. आईच्या गळ्यात पडून रडलो आणि विचारलं, आई, हे माझ्याच नशिबी का? मी काय कमी केलं होतं? आईने मला धीर दिला. म्हणाली, ज्याला आपल्याबरोबर राहायचं नाही त्याला धरून ठेवू नकोस. तुझी लेकरं आहेत, आम्ही आहोत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वामी आहेत.
पण स्वामीवरचा विश्वास ढळला. असं वाटलं की माझी काही चूक नसताना ही शिक्षा स्वामींनी का दिली? मी स्वामी सेवा बंद केली, नामस्मरण केलं बंद केलं, खूप उदास राहू लागलो. पण माझ्या आईने स्वामी सेवा चालू ठेवली. आईला स्वामीवर अपार विश्वास. आई सतत मला सांगायची, स्वामीवर विश्वास ठेव, स्वामींचं नाव घे, सगळं ठीक होईल. आईने खूप आग्रह धरला की आज तू स्वामी मठामध्ये जा आणि एकशे आठ वेळा जय जय स्वामी समर्थ, अशक्यही शक्य करतील स्वामी या मंत्राचा जप कर, माझ्यासाठी कर. मग मी आईसाठी, आईच्या इच्छेसाठी मठामध्ये गेलो. तिथे गेल्यावर मला का कोणास ठाऊक खूप शांत वाटलं, थोडं प्रसन्न वाटलं. त्यावेळी मी ठरवलं की मला स्वामींच्या नामस्मरणामध्ये रमायचं आहे, रोज स्वामींचं स्मरण करायचं. हळूहळू मला आतून ताकद मिळायला लागली. त्यानंतर आयुष्यात पुन्हा एक वळण आलं. माझ्या आईने आग्रह केला की मला दुसरं लग्न करावं. माझं पण या लग्न या गोष्टीवरचा विश्वास उडाला होता. मी सरळ आईला नाही म्हणून सांगितलं, कारण लग्न एवढे प्रेमाने मी माझ्या पत्नीबरोबर केलं होतं आणि माझ्या वाट्याला हे अनुभव आल्यामुळे लग्न नावाच्या गोष्टीवरचा माझा पूर्णपणे विश्वास उडाला होता. एक दिवस मला स्वामींच्या मठात माझ्या लांबच्या मामाची मुलगी भेटली. मी तिच्यासोबत बोललो. हळूहळू ओळख वाढत गेली. ती स्वभावाने खूप चांगली, पण मूल बाळ होत नसल्याने तिचं लग्न जमत नव्हतं. तिने तिचे खंत मला सांगितली. मी सुद्धा माझं दुःख तिच्यासोबत सांगितलं, शेअर केलं. पुढे मग आमचं लग्न ठरलं. तिने माझ्या मुलांना आपलं मानलं. आता मी खूप खुश, सुखात आहे. हे सगळं स्वामीमुळेच झालं. आज मागे वळून बघताना जाणवतं की स्वामींनीच माझ्या आयुष्यातून चुकीची व्यक्ती दूर केली आणि योग्य व्यक्ती दिली. आपण कधीकधी समजतो की सगळं संपलं, पण खरं तर स्वामी आपल्यासाठी अजून चांगलं काहीतरी करून ठेवत असतात. हा अनुभव माझ्यासाठी आयुष्यभर लक्षात ठेवण्यासारखा आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की हा दादांचा अनुभव आपल्याला कसा वाटला कृपया आपण कमेंट करून सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.